परंतु पाण्याचा वास कधी येत नाही परंतु त्यांनी प्रयत्न केला तपासण्याची पद्धत योग्य पाणी कसं तपास्या कोणी पियाच बघा विचार करायला लावणारे डोकं चालवणारी चळवळ आहे प्रत्येक माणसाला काय आहे सर <laughs> सुर विचार करायला लावणारे चळवळ आहे सरांना काहीतरी शंका आलेले प्रथम मी पाहतो आणि पुन्हा एकदा त्यांना पियाला विनंती करतो शंका आलीच पाहिजे पाणी आपली इथेच बाटली आहे आणि ही पाणी चांगलं आहे बिशलेरीची बाटल आहे काय अजून शंका तर पिऊ नका असं सांगा खात्री झाली सर्वांची तर हे जसं आपण पाणी तपास